उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरी आम्ही महायुतीचे असलो तरी विधानसभा निवडणूक निवडणुकीनंतर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आता ज्या महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याबरोबरच पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहे, या निवडणुकामध्ये एकतर युतीमध्ये युतीनं लढू काही जागावर, पण जेथे आपले बळ असेल तेथे मात्र आपण स्वतंत्रपणे लढू असे इशारे देण्यास सुरुवात केलेली आहे. अजित पवार हे जरी उपमुख्यमंत्री असले तरी त्यांचा एक राजकारणावर आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठा दबदबा आहे आणि त्या दबदब्याच्या अनुषंगानं त्यांचे जे आमदार निवडून आलेले आहेत तर त्या आमदारामध्ये जवळ म्हणजे जे सर्व पन्नासपर्यंत जे लोक आहेत किंवा काही आमदार जरी पडलेले असले म्हणजे जवळजवळ शंभर ठिकाणी शंभर म्हणजे मतदारसंघा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं वर्चस्व मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळं जिल्हा परिषद तसंच त्या त्या तालुक्यात असणाऱ्या किंवा एकंदरीत त्या त्या तालुक्यात असणाऱ्या महापालिका, त्याच्यानंतर नगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ताब्यात घेण्यासाठी हे अजित पवार यांनी मोठी आघाडी उघडलेली आहे. आणि आता त्यांनी स्पष्ट तसं सुतोवाचही केलेलं आहे की आता कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही या निवडणुकीसाठी एक प्रयत्न करू आणि कार्यकर्त्यांची इच्छा म्हणून आता आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढू, त्याला मैत्रीपूर्ण लढत असं नाव देण्यात येणार आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात खरीप हंगामाचा आढावा घेण्यासाठी हे अजित पवार यांनी या संदर्भामधले काही विधानं केलेली आहेत आणि ती अतिशय महत्त्वाची आहेत. कारण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज एक जरी काही नाही म्हटलं तरी हे दोन नंबरचे अजित पवार यांचा पक्ष आहे भाजप नंतर, आणि भाजपला जरी आज एकशे चाळीस जागा जरी मिळाल्या असल्या, एकशे तीस जागा मिळाल्या असल्या, चाळीस मिळाल्या असल्या तरी त्यापेक्षाही जवळजवळ शंभर जागा ह्या अजित पवार गटाच्या ताब्यात आहेत. म्हणजे त्यांचे आमदार पडलेले असले तरीही, कारण त्यांचं जे नेतृत्व आहे ते आता एक शरद पवार गट आणि अजित पवार गट हे महाराष्ट्रातले मुरब्बी राजकारणी गट आहेत आणि यांचं राजकारण हे संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे आणि यांचे कार्यकर्ते देखील एक सर्वसामान्यपणे अतिशय ताकदवान व सर्व दृष्टिकोनातून म्हणजे समर्थ असे कार्यकर्ते यांचे आहेत. त्यामुळं आता ह्या जर निवडणुका झाल्या, एक उदाहरण पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर येथे शंभर टक्के अजित पवार गट एक आपले उमेदवार निवडून आणून महापौर त्यांचा करू शकतो. तसेच नाशिक असो, संभाजीनगर असो किंवा इतर पश्चिम महाराष्ट्रातील आणि मराठवाडा विदर्भातील काही ठिकाणी शरद पवार पवारा बरोबरच हे अजित पवार यांची ताकदही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्राबरोबर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि त्यानंतर मराठवाडा या सर्व भागामध्ये अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये एकूण जवळजवळ वीस जिल्हा परिषदा आणि एकूण पंचायत समित्या सगळं जर धरलं तर बहुसंख्य पंचायत समित्या आणि महानगरपालिका, मोठमोठ्या नगरपालिका, महानगरपालिका, मग ती पिंपरी चिंचवड असो किंवा उल्हासनगर महानगरपालिका असो किंवा तिकडे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असो किंवा अहमद न अहिल्यानगर महानगरपालिका असो, ही सर्व एक अजित पवार गटाच्या ताब्यात येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसेच सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील, सांगली, त्यानंतर एक इकडे धुळे तुमचं, त्यानंतर नाशिक, जळगाव या जिल्ह्यामध्ये देखील अजित पवार गटाची ताकद मोठी आहे. अर्थात काही जिल्ह्यांची नावं अद्यापपर्यंत घे जरी आपण घेतले नाही तरी पण धाराशिव असो, संभाजीनगर असो किंवा मराठवाड्यातील विदर्भातील अकोला, परत यवतमाळचे दुसरे धाराशिव वगैरे अशा पद्धतीचे जिल्हे आहेत, तर ते जिल्ह्यामध्ये देखील फार मोठी ताकद ह्या अजित पवार गटाची आहे. आणि अजित पवार गट हे समीकरण म्हणजे हा हे अजित पवार यांचं हे सम समीकरण हे आता कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सत्ता मिळवून देण्यासाठी एक आसुसलेले आहेत. आणि मग आता संपूर्ण ह्या महानगरपालिका ह्या अजित पवार गटाच्या ताब्यात येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे जवळजवळ एकूण महाराष्ट्रातील निम्म्या महानगरपालिका, निम्म्या जिल्हा परिषदा, निम्म्यापेक्षा जास्त जिल्हा परिषदा आणि निम्म्यापेक्षा जास्त पंचायत समित्या किंवा नगर परिषदा या सहजपणे अजित पवार गटाच्या ताब्यात येणार आहेत. आणि यासाठी कारण एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये निवडणुकीसाठी लागणारे जे बळ असतं, अर्थबळ, ते अजित पवार गटाच्या लोकांकडे आहे, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट, यांची जी म्हणजे लोकांमध्ये जी द म्हणजे काय म्हणू त्याला प्रतिमा आहे, ती काही काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि काही कार्यक्रम देखील हे लोक मोठमोठ्या प्रमाणामध्ये घेत असतात अजित पवार गटाचे. म्हणून प्रत्येक ठिकाणी नाही म्हटलं तरी आज एक शिरूर तालुक्यामध्ये जरी म्हटलं तरी कसं तर तेथे अजित पवार गटाचाच उमेदवार निवडून येतो आहे एकला शिरूरमध्ये सुद्धा. आणि तसंच इतर ठिकाणी देखील म्हणजे एक कुठल्या विभागामध्ये जर तुम्ही बघितलात तर अजित पवार गटाचा उमेदवार हा प्रत्येक ठिकाणी निवडून निवडून येऊ शकतो. म्हणजे प्रत्येक आता युतीने जागा सोडल्या आणि ती समजा भाजपला दिली किंवा शिंदे गटाला जरी दिली असली तरी तेथे अजित पवार गटाचं वर्चस्व नाकारून चालवता येत नाही. आणि ह्या स्वतंत्रपणे निवडणुका जर निर्माण झाल्या तर ह्या सत्ताधारी पा विधानसभेमध्ये अजित पवार यांना जर समजा या जागेपैकी ह्या सांगितल्याप्रमाणे निम्म्या जागा महाराष्ट्रातील ह्या अजित पवार गटाने जिल्हा परिषदेच्या निम्म्या जागा, त्यानंतर महानगरपालिकेच्या निम्म्या जागा, त्यानंतर पंचायत समित्यांच्या निम्म्या जागा आणि त्यानंतर एक नगर परिषदा किंवा इतर ज्या मोठ्या संस्था आहेत त्यांच्या निम्म्या जागा जर या शरद अजित पवार गटाने जर गिळंकृत केल्या किंवा त्यांनी जर त्या मिळवल्या किंवा तशा पद्धतीने तर एक महत्त्वाचं एक समीकरण महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा होणार आहे. कारण मग त्यावेळेस अजित पवार यांना मुख्यमंत्रीपद देण्याची व्यवस्थासुद्धा होऊ शकते. कारण अजित पवार मुख्यमंत्री होण्यासाठी जरी खासदार जरी कमी असले पण मागे शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं त्यावेळेस भाजपने जी रणनीती आखली होती त्यापेक्षा मोठी रणनीती यावेळेस आखण्याची शक्यता आहे. अर्थात हे निवडणुकीवर अवलंबून जरी असलं तरी एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर आज अजित पवार गटाची ताकद ही महाराष्ट्रात निम्म्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे एकूण ज्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर अर्धी लोकसंख्या ही अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना मानणारी आहे, असा एक भाग आहे. आणि ते असल्यामुळं आता यामुळे सहजासहजी अजित पवार गटाचे लोक निवडून येतील. अर्थात निवडणुका जाहीर झाल्यानंतर या संदर्भातली जी माहिती आहे ती स्पष्टपणे आपणासमोर येईलच. पण अजित पवार यांचा आत्मविश्वास, अजित पवार गटांच्या का कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांची ती धडक बेधडक ही अतिशय लोकांना आश्चर्यचकित आणि एक सुखावं अशा पद्धतीची वाटते. आता येथे कुठे म्हटले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तरी या योजनेला देखील अजित पवार यांचाच पुढाकार आहे आणि यांच्यामुळेच ते घडलं असा एक प्रचार आता होऊ शकतो. तर आता ह्या लवकरच काय म्हणतात ते रणसंग्राम रणसंग्राम म महापा निवडणुकीचा लवकरच येत आहे आणि अजित पवार गटाचे हे लोक आपली मोठी कामगिरी करून दाखवतील अशी शक्यता सर्वसामान्य लोक बोलत आहेत. धन्यवाद. आमच्या A T M new world चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि यानंतर तुमचं कॉमेंट करून आम्हाला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.